Tuljapurच्या पवित्र मंदिराजवळ एक गरीब बाई राहत होती. तिचं नाव गंगूबाई होता. रोज ती मंदिराच्या पायऱ्यावर बसून भाविकांना पाणी द्यायची. कधी कधी देवळात दिवा लावायची. तिच्याकडे फार पैसा नसायचा, पण मन खूप मोठं होतं. एकदा दिवाळीच्या दिवशी गावातले लोक देवीला सोनं चांदी, गोडाधोड अर्पण करत होते. गंगूबाईकडे मात्र काहीच नव्हतं. तिने मनापासून देवीसमोर एक छोटा तेलाचा दिवा लावला आणि हात जोडून म्हणाली, “आई, माझ्याकडे सोनं नाही, पैसे नाहीत, पण हे थोडं तेल आणि माझं प्रेम तुला अर्पण करते.” त्या रात्री सगळे दिवे विझले, पण गंगूबाईचा लहानसा दिवा मात्र तेजाने पेटलेला राहिला. लोकांना आश्चर्य वाटलं. पुजाऱ्याने सांगितलं, “हा दिवा देवीच्या खरी भक्तीने पेटला आहे. सोनं चांदी नाही, तर मनाची श्रद्धा देवीला प्रिय आहे.” त्या दिवसानंतर गंगूबाईचं नाव सगळ्या गावभर झालं. लोक तिची मदत करू लागले आणि ती गरीब असूनही मनानं श्रीमंत झाली.